काँग्रेस पार्टी जिंदाबाद, काँग्रेस पार्टी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद.
देशातील जनता भाजपमुळे त्रस्त, आमदार असलम शेख यांची टीका. काँग्रेसच्या न्याय यात्रेत आमदार असलम शेख यांचं भाजपवर हल्लाबोल. वर्सोवा विधानसभेत आयोजित काँग्रेसच्या न्याय यात्रेत आमदार आणि माजी मंत्री असलम शेख यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यांनी सरकारवर तीव्र टीका करत भाजपच्या धोरणांमुळे देशातील जनता त्रस्त झाल्याचं मत व्यक्त केलंय. आमदार शेख यांनी सांगितलं की भाजप सरकार सामान्य जनतेची दिशाभूल करीत आहे आणि त्यांच्या योजनेची खरी वस्तुस्थिती समोर आणण्याचं काम काँग्रेस करीत आहे.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज या न्याययात्रेला सुरुवात झालेली आहे. नेमका हा न्याय जी यात्रा आहे त्याचा नेमका काय उद्देश आहे?
न्याय यात्रा आज अख्ख्या मुंबईमध्ये चालू झालेली आहे. देशात 2-3 कॉन्स्टिट्युएन्सी आम्ही कव्हर करतोय आणि तुम्ही बघा, जसं जसं आम्ही पुढे जात आहे तसे जसे लोक समोर येत आहे आणि आज लोकांना कळलं पाहिजे की गेल्या 5 वर्षामध्ये जे केंद्र शासन आणि त्या 2.5 वर्षामध्ये जे शासनाने अन्याय या राज्यावरती केलाय, सगळे धंदेकरांना पळून नेलेले आहेत, लोकांना बेरोजगार बनवून ठेवलं आहे. जे आपले कर्मचारी व जे आपले कामासाठी लोक इंटरव्ह्यूला जातात त्याला लाठीने मारहाण करण्यात येत आहेत, महिलांचा अत्याचार चालू आहे. हे सगळं न्याय देण्याकरता आज न्याय यात्रा आम्ही काढली.
दुसरीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी आंदोलन करतायत, आरक्षणासाठी आंदोलन होत आहेत. त्याच्यामध्ये आरटीचे विद्यार्थी 3 महिने शिक्षणापासून वंचित होते. कुठेतरी आपली सुद्धा जी वाटचाल आहे बांगलादेश श्रीलंकेकडे होते.
जेवढे पेपर फुटलेले आहे आणि तुम्ही आज बघा ज्या हिशोबाने विद्यार्थी आंदोलन करत आहेत, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सांगा, नोकऱ्यांसाठी बेरोजगारी त्या चरमसीमावरती आहे, आंदोलन इथे रिझर्वेशन साठी चालू आहे आणि आज काय हाल आहे म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, जाती जातीमध्ये विष लावायचं, एकमेकांना भांडण करू लावायचं, सरकारने फक्त हेच केलेलं आहे. आणि आता जे निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा पराभव ज्या पद्धतीने झाला त्याचे दुप्पट पराभव आता या निवडणुकीमध्ये होणार आहे.
एकीकडे मुख्यमंत्री खड्ड्यासाठी निधी सांगताय की आम्ही घोषित केलेला आहे, पण तुम्ही पाहताय की पूर्ण मुंबईमध्ये जागोजागी खड्डे दिसतात, याकडे कसं पाहताय?
म्हणजे तुम्ही बघा, या महानगरपालिकेचा FD होता किती होता आणि आता किती आणलाय. पाहिजे तसं टेंडर काढण्यात आलेले आहे. भ्रष्टाचार एक सीमावरती गेलेला आहे. खड्डे आहेत तसेच आहेत. थोडासे नावाखाली एवढं कोट्याने रुपये हा टेंडर काढून घेतलेला आहे. टेंडर कधी काम करायला तयार नाही, कारण त्यांच्याकडून खंडणी मागण्यात येत आहे. काम होणारच कसं आहे? आणि याच्यासाठी जे आहे काँग्रेस पक्ष जे आहे निघालेला आहे.
सध्या मुंबईत काँग्रेसच्या वतीनं न्याय यात्रांचं आयोजन केलं जात आहे, ज्यामध्ये भाजपच्या योजना आणि धोरणांचे पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला जातोय. यामध्ये नागरिकांना जागरूक करण्यावर विशेष भर दिला जात आहे. या कार्यक्रमाला खासदार वर्षाताई गायकवाड, काँग्रेसचे पदाधिकारी आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वर्सोवा विधानसभेत आमदार शेख यांचं मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, वर्सोवा, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.